शेताच्या कुंपणाला जिवंत विद्युत प्रवाह सोडल्याने तारेचा स्पर्श होऊन एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना बारा जूनला पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी येथे घडली. रामदास रामकृष्ण निमलवार असे मृतकाचे नाव आहे. मृतक हे शेतात फवारणी करण्याकरिता पाणी आणण्यासाठी संध्या रवींद्र केळापुरी यांच्या शेतात गेले होते. यावेळी शेताच्या तारेच्या कुंपणाला जिवंत विद्युत प्रवाह सुरू होता. याच तारेला स्पर्श झाल्याने रामदास यांचा मृत्यू झाला. केळापूर यांनी एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो याची जाणीव असताना सुद्धा महावितरणच्या तारेवरून केबल टाकून अनधिकृत जोडणी करून शेताच्या कंपाऊंडवर घेतल्याने ही घटना घडली. अशा फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मृतकाचा भाऊ खुशाल निमलवार यांनी पांढरकवडा पोलिसात फिर्याद दिली.